राज्यात Jatiya Salokha बिघडलेला आहे. पवार आणि उद्धव यांची राजकारण साधण्याची भूमिका असल्याचं भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी म्हटलेलं आहे. प्रवीण दरेकर यांनी विरोधकांवर टोला लगावलेला आहे, कारण कालच सर्वपक्षीय प्र-, बैठक पार पडलेली आहे. सर्वपक्षीय बैठक आरक्षण प्रश्नी, अ, पार पडलेली आहे आणि या बैठकीला विरोधकांचं येणं अपेक्षित होतं. मात्र, अ, शरद पवार यांनी काल पत्रकार परिषद घेत आम्हाला या सर्वपक्षीय बैठकीबाबत माहितीच नाही असं वक्तव्य केलं. त्याप्रमाणे शरद पवार, उद्धव ठाकरे, काँग्रेसनेही या बैठकीवर बहिष्कार टाकला आणि त्यानंतर आता भाजपाकडून, शिवसेनेकडून म्हणजेच महायुतीकडून एकंदरीत टोला लगावण्यात येतोय, टीका करण्यात येते.
ज्याचा उल्लेख देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला की आम्हाला आमचं राजकारण साधायचं आहे, ही भूमिका शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उबाठा पक्ष आणि काँग्रेसची भूमिका आहे हे आज दिसून आलं. आणि पेटतं वातावरण, त्या वातावरणावर स्वार होऊन आपली राजकीय पोळी भाजायचं त्यांचं निश्चित असल्याचं आज त्यांनी दाखवून दिलं.